असं म्हणतात, जे घर स्वच्छ सुंदर असेल तिथे कायमस्वरूपी लक्ष्मीचा वास असतो. खरंच आपण लक्ष्मी बघितली आहे का? नाही. पण जे घर आरोग्यदायी हेल्दी वातावरण असेल, कायमस्वरूपी आनंदी घर असेल, त्या घरामध्ये नेहमीच स्वच्छता असते. म्हणूनच तर ते घर आरोग्यदायी असतं, म्हणूनच तर ते घर कायमस्वरूपी हसतमुख असतं. त्यासाठी आपण घरामध्ये कायमस्वरूपी स्वच्छता ठेवली पाहिजे. तर सकाळी जेव्हा आपण उठतो तर त्यावेळेसच जर सगळं घर आपण क्लीन केलं तर आपल्याला जास्त मेहनत घेण्याची कधीच आवश्यकता पडत नाही. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं तुम्हाला मॉर्निंग रुटीन कशा पद्धतीने मॅनेज करत असते ते सर्व शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडल्यास एक लाईक करा, पटकन चॅनलला सबस्क्राईब पण करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर सकाळची सुरुवात झालेली आहे आणि छान मस्तपैकी सगळी क्लिनिंग झालेली आहे. लेकरं उठून गेले की मस्त मी बेड आवरत असते. तर कपड्यांच्या घड्या मारल्या आणि बेड जर आपण स्वच्छ केला ना तर आपलं निम्मं काम झाल्यासारखं होतं आणि आपलं घर पण किंवा आपलं बेडरूम पण फ्रेश राहायला खूप सारी मदत होत असते. सध्या आहे ना ऊन जास्त पडतं, त्याच्यामुळे ना झाडांना रोजच्या रोज पाणी टाकावं लागतं, नाहीतर मग झाडं लगेच आहे ना अशी सुकल्यागत होतात आणि ते बघितलं की मला खूप असं कसंतरी होऊन जातं. त्यामुळे न चुकता पहिल्यांदा सकाळी माझं फ्रेश वगैरे झाली की पहिल्यांदा झाडांना पाणी टाकून देते. आणि आता सध्या आहे ना झाडाला एवढ्या कळ्या येत आहेत ना आणि एवढे फुलं येत आहेत ते बघूनच इतकं छान वाटतं. आणि माझी गॅलरी ना पूर्ण अशी फ्रेश होऊन गेलेली आहे. झाडांना पाणी वगैरे टाकलं आणि मस्तपैकी म्हटलं, केस धुतलेले होते ना मी, तर पहिल्यांदा म्हटलं थोडेसे सुकवू. आणि ड्रायर आहे ना थोडंसं कमीच वापरत असते मी, कारण त्याने खूप सारे ड्राय केस होतात. आणि त्यानंतर मग छान मस्तपैकी आमची नाश्त्याची तयारी होणार होती. आज नाश्त्याला आहे ना पोहे बनवणार होते.
तर पोहे सर्वांना आवडतात, किमायाला थोडेसे कमी पोहे आवडतात, पण मग तिला मी सांगितलं की सकाळी ना ब्रेकफास्ट केला पाहिजे, कारण आपण रात्रभर झोपलेलो असतो आणि सकाळी जेव्हा उठतो तर त्यावेळेस आपला जो फास्ट असतो किंवा उपवास असतो तो मोडण्यासाठी आपण ब्रेकफास्ट केला पाहिजे. तिला काय हवं असतं, बिस्किट, दूध अशा पद्धतीने तिला नाश्ता हवा असतो. पण बिस्किट कसे मैद्याचे वगैरे बनलेले असतात, मग त्यामुळे ना मी थोडंसं अवॉइड करत असते. आणि स्पर्शूला जास्त सवय लागलेली बिस्किटची, तर तिची पण सवय मला हळूहळू मोडायची आहे, कारण सकाळी उठली की पहिल्यांदा ती बिस्किट मागत असते, तर त्याऐवजी ना थोडंसं काजू बदाम किंवा अशा काही गोष्टी देण्याचा आता मी तिला प्रयत्न करते, किंवा चपाती वगैरे काही केलेली असेल तर मग तिला आहे ना चपाती वगैरे देते. अशी तिला सवय हळूहळू लावायचा प्रयत्न करते मी आता. आणि ना नाश्ता झाला, पण मग चहा बाकी होता आमचा, तर मग चहा पहिल्यांदा म्हटलं ठेवून देऊ, म्हणजे मग आहे ना आमच्या दोघांचा चहा झाला की मग सकाळी थोडंसं फ्रेश वाटतं, दोघंजणं सोबत चहा घेतो, तर फॅमिली आनंद हा सुद्धा खूप मॅटर करत असतो. आम्ही दोघंजणं म्हणजे सकाळी जेव्हा चहा घेतो ना तेव्हा तो एक आनंद वेगळाच असतो, कारण दिवसभर मग ते त्यांच्या कामात असतात, मी माझ्या कामात असते. आणि मग जो सकाळी आम्हाला जो चहाचा वेळ असतो ना तो म्हणजे आमचा वेळ असतो, छान वाटतं त्यावेळेस. आणि लेकरं पण नुकतेच झोपेतून उठलेले असतात, त्याच्यामुळे त्यांची गडबडही कमी असते. मग जेव्हा मी एक बाजूला असं काही उठलेले जरी असले ते तरी पण माझं काम चालू असतं एक बाजूला, मग दुसऱ्या बाजूला मी चेअर वगैरे असे टाकून देते आणि त्याच्यावर आहे ना त्या दोघीजणी बहिणी मस्तपैकी बसतात. मग स्पर्शू आहे ना किट्टूच्या नादाने थोडीफार मस्तपैकी तिच्याबरोबर खेळते, काही तिचं चालू असतं, मग किमाया तिला थोडीफार नादी पण लावते, त्याच्यामुळे मग माझी कामं पण आटोपून लागतात. मग म्हणून मी ना असं ठरवलेलं आहे की जेव्हा कधी अशी काही कामं माझी चाललेली असतात ना तर त्यावेळेस त्यांच्या दोघींना चेअर टाकून द्यायची किंवा दोघींना दोन वेगवेगळ्या चेअर द्यायचा, म्हणजे मग त्याच्यावरून त्यांचे भांडणं पण होत नाही. किट्टू करत नाही पण मग स्पर्शूचं असतं मला तुझ्याकडे जायचं आहे म्हणून असं. आणि ना रात्री ना मस्तपैकी मी आपली मटकी असते ना ती भिजत घातलेली होती. तर मटकी भिजत घातली ना तर म्हणजे वर्षाचे बाराही महिने ना माझ्या मटकीला खूप छान मोड येत असतात आणि मला खूप छान आवडते. आणि मोड आले ना तर त्याच्यामध्ये ना न्यूट्रियंट्स जास्त वाढतात ना, तर ते खूप छान असतात. जेव्हा कधी मी मटकी भिजत घालते ना तिला मोड येतात ना, तर दोघींना पण आहे ना मी छान मूठमूठभर आहे ना मटकी खायला लावते. त्याच्यात आहे ना खूप सारे न्यूट्रियंट्स असतात, प्रोटीन्स असतात, लेकरांना मिळत असतात ना, तर ते कच्चे खायला देणं खूप चांगलं असतं आणि मी पण खाते, मला पण म्हणजे आवडते. आणि ना मी जेव्हा मटकी भिजवते ना तर त्यावेळेस छान पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेते आणि त्याला आहे ना चांगले सहा ते सात तास, जेवढं तुम्हाला जास्त रात्रभर म्हटले तर रात्रभर छान भिजत घालायची किंवा दिवसभर भिजत घालायची. आणि त्याच्यानंतर मग रात्रभर तिला आहे ना पॅक असं रुमालामध्ये बांधून घ्यायचं आणि ना ठेवायचं. आणि वरतून पण आहे ना आपण म्हणू शकतो प्लेट किंवा काहीतरी असं ठेवायचं की जेणेकरून आतमध्ये असं दमट वातावरण तयार झालं पाहिजे. आणि पातेल्यात जर ठेवणार ना तर त्या पातेल्याच्या खालीसुद्धा आहे ना काहीतरी कपडा वगैरे ठेवायचं. बघा किती मोठे मोठे छान मस्त मोड आलेले असतात मटकीला आणि खायला पण ही उसळ खूप छान लागते.
तर मग त्यांच्या दोघींना असंच मी नादी लावलं हुसळीला. त्याच्यानंतर मग मी आणि यांनी मस्तपैकी चहा घेतला. आणि आज ना मला हॉस्पिटलला जायचं होतं. खरं तर स्पर्शूची तब्येत खूप म्हणजे खूपच बिघडलेली होती, तर मग त्याच्यामुळे मग मी हॉस्पिटलला घेऊन गेली तिला. तर तिकडून आल्यानंतर मला बरंचसं म्हणजे माझं काम जरी आटोपलेलं होतं स्वयंपाकाचं वगैरे, पण मग माझं दळण वगैरे नव्हतं, तर मग ना दळण करायचं होतं मला. कारण एका वेळी ना सात आठ किलो दळण दळून आणलं ना तर मग आपल्याला आठवडा दोन आठवडे, म्हणजे मला तरी दोन आठवडे बघायला लागत नाही. आणि दोन आठवड्याने मग असं समजा की हे निघतो आपला जो पिठाचा डबा असतो ना, तर तो निघतो, तर तो स्वच्छ घासून वगैरे त्याला ऊन वगैरे दाखवून किंवा ऊन नसेल तर फॅनमध्ये सुकवून होतो. त्याच्यामुळे मग त्या डब्यावर डाग वगैरे पण दिसत नाही आणि त्याचं घासून पुसून स्वच्छ पण होऊन जातो आणि आपलं पण दळणाचा दोन आठवड्याचा ताण मिटून जातो. त्याच्यामुळे आठ ते नऊ नऊ दहा किलो मी दळण म्हणजे पीठ एका वेळी दळूनच आणत असते. आणि मग माझं आहे ना एका बाजूला दळण झालं, दुसऱ्या बाजूला असंच लेकरांचं खाणं पिणं वगैरे झालेलं होतं. तर स्पर्शूला आहे ना मी औषध देऊन टाकलं, कारण तिला सर्दी खूप होत होती आणि नाक खूप वाहत होतं. हॉस्पिटलला गेली तर तिथपर्यंत काहीच नव्हतं, तिकडून आल्यानंतर ते गार हवेने की काय तिला खूप असं सर्दी दाटून आली आणि खोकला पण तिचा सुरू झाला. तर मग ना तिला औषध वगैरे दिलं मी आणि मग यांना मी म्हटलं जरा वेळ आहे ना हिला झोपवून द्या. तर ते वरतीच सोफ्यावर बसलेले होते जवळ, मग त्यांनी ती झोपवत पण होते आणि मला दळण टाकू पण लागत होते. मग तिला झोपवून वगैरे दिलं स्पर्शूला आणि दुसऱ्या दिवशीची मग तयारी करून ठेवली. काय होतं सहसा आहे ना मी किमायाचा ड्रेस जेव्हा ती स्कूलला जाते ना तर त्यावेळेसच प्रेस करत असते. पण मग ज्यावेळेस मला असा आधीमध्ये वेळ मिळतो ना तर मग त्यावेळेस बसल्या बसल्या ना इस्त्री पण करत असते मी. माझे कपडे म्हणा की मायाचे कपडे म्हणा, यांचे ड्रेसेस वगैरे मला तर काही येत नाही, कारण ते त्यांचे त्यांचे ड्रेसेस सॅटरडे आणि संडे प्रेस करून ठेवत असतात. म्हणजे मग आठवडाभराचा त्यांचा ताण मिटून जातो. किंवा जर नाहीच त्यांना जमलं, कारण आमचं शेड्यूल आहे ना थोडंसं बिझी असतं, सगळी कामं स्वतःने करायची किंवा स्वतःवर ओढून घ्यायची म्हटले ना तर खूप त्रास होऊन जातो सगळ्याच गोष्टींचा. मग त्यांना हल्ली मी सांगायला लागलेली की जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल ना तर त्यावेळेस तुम्ही तुमचे कपडे प्रेस करत जा, किंवा तुम्हाला जर बाहेर लॉन्ड्रीमध्ये प्रेस करायला टाकायचे असेल तर तसे पण टाकू शकतात. कारण आहे ना खूप मग त्रास होतो सगळी कामं स्वतःने करायची तर ते स्वतःवर ओढल्यासारखं होतं, खूप दमछाक पण होते आणि लेकरांमध्ये ना खूप सारी अशी अंगमेहनत पण व्हायला होते, थकायला पण होतं आणि आठवड्याचे एक दोनच दिवस सुट्टी असते, मग त्याच्यामुळे थोडासा आराम पण मिळाला पाहिजे, विश्रांती पण मिळाली पाहिजे, तरच आपण पुढच्या आठवड्याला जोमाने काम करू शकतो किंवा त्या फ्रेशनेसने किंवा त्या पॉझिटिव्हिटीने काम करू शकतो. त्यामुळे मग मी त्यांना म्हटली की जेवढं जमल तेवढं करत जा, जेवढं नाही जमलं मग तेवढं बाहेर तुम्ही लॉन्ड्रीमध्ये प्रेसला टाकत जा. तर मग प्रेस वगैरे करून झाले माझे कपडे आणि त्यानंतर आहे ना मी ना एक एक्स्ट्रा कपड्यांचा लॉट पुन्हा लावलेला होता आजचा, तर मग ते कपडे ना छान वाळत टाकून दिले. खूप सारे कपडे ह्या स्टँडमध्ये मावले जातात, त्याच्यामुळे ना आता कपडे सुकत घालण्याची अजिबातच म्हणजे माझं टेन्शन खूप कमी झालेलं आहे. तर मग मलाही थोडंसं असं सुकून किंवा निवांत मिळत असतो. तर बसल्या बसल्या कपडे आहे ना वाळत पण घातले जातात आणि आपल्याला आहे ना थकवा पण वाटत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि त्याला व्हील असल्यामुळे आपले कपडे वाळत घालून झाले की पुन्हा बाल्कनीमध्ये हे जे स्टँड आहे ते सरकवून द्यायचं, तर कपडे छान सुकून निघतात. मग फक्त आपल्याला कपड्यांच्या घड्याच मारायच्या असतात. तर एका वेळी असं स्टँड समोर घेऊन बसल्या बसल्या कपड्यांच्या घड्याही मारून होतात, बराचसा ताण वाचतो. तर अशा पद्धतीने असं मॉर्निंग रुटीन हसत खेळत स्वच्छता आणि घर टापटीपणा जर केला ना तर घरही छान हसरं हसतमुख राहतं आणि आपल्यालाही छान घरामध्ये प्रसन्न वाटत असतं. कधी कधी ना आपला अचानकच असा आहे ना मूड ऑफ होऊन जातो, पण जेव्हा आपलं घर जर टापटीप असेल, स्वच्छ असेल, सुंदर असेल, जागच्या जागी वस्तू असेल, जी वस्तू त्या जागेवर जर असेल तर आपल्याला पण आहे ना त्या घराकडे बघून एकदम सुंदर प्रसन्न वाटत असतं. आणि बऱ्याच वेळा आहे ना घरामध्ये आपण आपल्या ज्या वस्तू असतात ना, घरातल्याच वस्तू त्यांची जागा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जरी आपण चेंज करत राहिली फ्रिक्वेंटली तरी पण आपल्याला घरामध्ये काहीतरी नवीन असल्याचा अनुभव येतो आणि आपलंच घर आपल्याला आहे ना फ्रेश वाटत असतं.
तर चला व्हिडिओ इथेच थांबवते आणि आता मी ना उरलेले कपडे पण आहे ना वाळत टाकून देते. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.